The ninth of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा संडेचा व्हिडिओ आहे आणि संडेचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी गेले होते बाजारात. तर आज मी गेले होते भाजीपाला आणायला, नाही तर एरवी आहोत जातात आणि ते ना भिंगारवरून आणतात, पण मी इथेच बुरानगरवरूनच आणलं होतं. तर मला जायचं होतं कारण मला माहीत होतं की हे ना थोडीशीसुद्धा बार्गेनिंग करत नाही, काहीच करत नाही, जसे भाव सांगितले तसेच घेतात. तर मग म्हटलं आज मी जाऊन घेऊन येते. तर मी बराचसा बाजार आणलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय कोथिंबीर, मेथीची भाजी, कांद्याची पात, मक्याचे कणीस, शेवग्याच्या शेंगा, लिंबू, पत्ताकोबी, टोमॅटो, वाटाणा आणि वांगे तर मी तीन प्रकारचे आणले. त्यानंतर मी बीट पण आणलं आहे, काकडी, भेंडी, बरंचसं काही काही आणलेलं आहे. तर आता हे सगळं ना एकत्र झालेलं आहे. तर मी ना बाजारातून यायलाच मला साडेसात आठ वाजले होते, म्हणजे साडेसात तर वाजलेच होते आम्हाला घरी यायला. मग तिथून नंतर मी लगेच स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक करून घेतला, जेवणं केले आम्ही, किचन वगैरे सगळं आवरलं, गॅस खाली ठेवला आणि मग मी हे सगळं आवरायला घेतलं. तर मला हे सगळं करेपर्यंत साडेनऊ दहा वाजले होते, म्हणजे हे आवरायला घेतलं त्या टायमिंगपर्यंत. आणि त्यानंतर दोन तीन तास मी असेच बसून बारा वाजेपर्यंत मी सगळं आवरलं. तर निवडायच्या भाज्या भरपूर होत्या, म्हणजे मेथीची भाजी निवडायची होती, हा पुदिना आणलेला आहे हा निवडायचा होता, कोथिंबीर होती, त्यात मिरच्या आणि वाटाणा एकत्र झाला होता कारण दोन्हीला पिशव्या नव्हत्या ना, तर ते एकत्र झालं होतं. आणि वाटाणा पण, वाटाणा मी दुसऱ्या दिवशी सोलला, तर वाटाणा पण होता. आणि हे पाहू शकता इथं मी सब्जा पण आणला, आता सध्या उन्हाळा लागला आहे ना त्यामुळे मग सब्जा पण आणला आहे मी. आणि खूप छान बाजार भेटला, सगळं फ्रेश भेटलं. आणि फ्लावर पण आणली आणि सगळं शेतकरी बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी मालच होता, कारण आजूबाजूचे सगळे जे शेतीवाले आहेत ना तर ते त्यांचा माल होता. तर इथं तुम्ही पाहू शकताय मिरच्या वाटाणा पण मी असा सेपरेट करून दोन टोपलीमध्ये ठेवलं. त्यानंतर तीन प्रकारचे वांगे, काकडी, बटाटे पण मी दोन प्रकारचे आणले, एक मीडियम आणि एक छोटेसे आ दम आलू वगैरे करायला. आणि कांदे पण दोन प्रकारचे आणले, एक छोटे आणि एक मोठे. तर छोटे असे खायला वगैरे बरे पडतात आणि मोठे भाजीला वगैरे कापायला. त्यानंतर पुदिना, फ्लावर, लसूण, बीट, अजून शेवग्याच्या शेंगा, लिंबू, इथं सब्जा पण आणलेला आहे. मक्याचे कणीश कणीस आणले होते, एक किलो आणले होते, त्यात तीनच बसले. आणि त्यानंतर टोमॅटो आहे, इथं कोथिंबीर आहे, मेथी आहे आणि कांद्याची पात आहे. कांद्याची पातची डबल जुडी होती, पण मी त्यातली अर्धी लगेचच आल्या आल्या केली होती, फ्रेश होती ना, तर ती आल्या आल्या बाजारातून आल्या आल्या स्वयंपाक केला आणि त्या मग कांद्याची पातच करून टाकली. आणि भेंडी, पत्ताकोबी, फ्लावर हे पण आणलेलं आहे सगळं. आणि आता हे सगळं ना मला फ्रीजमध्ये नीट ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे आणि जे बाहेर ठेवण्याच्या वस्तू आहेत त्या बाहेर ठेवायच्या. तर अगोदर ना मी इथं लसूण ठेवते. तर लसूण आहे ना, नवा लसूण मी खाली ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक असं टोपण ठेवलं, म्हणजे झाकण आहे एक ह्याचं माझ्याकडे प्लास्टिकचं, तर त्यामध्ये वरती जुना ठेवला आहे आणि खाली नवा ठेवला आहे, म्हणजे जुना अगोदर वापरला जाईल आणि नवा नंतर. आणि ते मोकळे म्हणजे असे जाळीचं आहे ना ते, तर हवा पण त्याला लागत राहील अशा पद्धतीने. आणि आता इथं ना मी सगळे छोटे छोटे जे बटाटे आहेत ना ते दुसऱ्या जाळीमध्ये ठेवलेत आणि ते लगेचच मी ठेवून पण देते. तर या ठिकाणी अगोदर आता कांदे ठेवते. तर सगळे मोठे कांदे मी एका ह्याच्यात ठेवलेत, म्हणजे मधल्या जाळीत. ते तीन ह्याची जाळी नसते का, स्टीलची जाळी आहे माझ्याकडे ही कांदा कांदा बटाट्याची. तर ह्यात मी मधल्या स ह्याच्यात ना सगळे मोठे मोठे कांदे ठेवलेत आणि ते असे व्यवस्थित ठेवलेत, कारण मला मध्ये परत त्याच्यावरती ना एक अजून हे ठेवायचं आहे, दु दुसरी बटाट्याची जाळी आहे ना ती. आणि वरती मी लसणाची जी जाळी आहे ना ती ऑलरेडी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन्ही म्हणजे जुना आणि नवीन दोन्ही लसूण मी ठेवला आहे आणि हवेशीर राहील हे अशा पद्धतीने मी ते ठे ठेवलेलं आहे. आणि कांद्याला आणि बटाट्याला पण हवा लागली पाहिजे म्हणून मग मी ते पण असं जाळीतच ठेवलं आहे. आणि इथे ना मी एकदम पातळ एक कपडा हे करून घेतला आहे, कारण बटाट्याची साईज थोडी छोटी आहे ना, तर ते खाली पडतील म्हणून मग एकदम पातळ ज्यातून हवा पास होत राहील असा कपडा मी इथे ह्याच्यात अंथरून घेतला आहे त्या जाळीत. आणि त्यानंतर मग साईडला अर्ध्या ह्याच्यात बटाटे ठेवलेत आणि अर्ध्या ह्याच्यात जे मी मीडियम साईजचे छोटे कांदे आणले होते ना तर ते ठेवलेत, म्हणजे मला जागा पण व्यवस्थित पुरल सगळ्या ह्याला आणि ते व्यवस्थित राहील पण आणि पडणार पण नाही खाली, कारण वरती असल्यामुळे ना खाली पडण्याची खूप भीती असते. आणि खाली पडलं का आणि ते पिल्लूला जर दिसलं ना लगेचच बॉल बॉल म्हणून लगेचच खेळायला घेतो हा, आणि मग ते खूप जास्त आदळआपट केलेलं ना ते मग खराब पण होतं त्यामुळे. आणि वरच्या ह्याच्यात मी लसूण ठेवला होता सगळ्यात वरच्या ह्याच्यात. त्यानंतर वांग्यांचे असे देठं कापून घेतले, जे भाजीसाठी वांगे आणलेले आहेत ना तर ते मी ह्यामध्ये ठेवते प्लास्टिकच्या डब्यात. आणि जे मोठे मोठे आहेत ना तर त्या ते काही डब्यात बसणार नाहीत म्हणून मग मी ते तसेच ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये एका टोपलीत. आणि जे भाजीचे होते ते या डब्यात ठेवलेत आणि आता याला झाकण लावून हा फ्रीजमध्ये डबा ठेवेल. तर हे ऑर्गनायझरचे डबे आहेत ना फ्रीज ऑर्गनायझरचे, हे खूप कामाला येतात, ह्याच्यात खूप छान बसतात भाज्या पण आणि खराब पण होत नाहीत मेन म्हणजे. आणि म्हणजे पालेभाज्या इवन आपण निवडून वगैरे ठेवल्या ना तरी खूप छान राहतात. त्यानंतर दुसऱ्या डब्यात मी लिंबू टाकते सगळे. तर अर्धा एक अर्धा किलो आहेत हे लिंबू, इथं किलोवर मिळतात आमच्या इकडे. म्हणजे मी लहानपणी जायचे ना मम्मीसोबत बाजारात, तर तिथे ना असे नगावर मिळायचे. मला तर नगावरच माहिती होतं, पण इकडं आल्यापासून माहीत झालं की किलोवर पण मिळतात. आणि खूप मजा यायची लहानपणी. म्हणजे मी कधी कधी जायचे मम्मीसोबत, कधी कधी मम्मी म्हणजे मम्मी मामी वगैरे त्या जायच्या. आणि खूप असे तिकडे रविवारचाच बाजार असायचा, इकडे पण रविवारचाच असतो. तर सुट्टी राहायची आम्हाला शाळेला वगैरे. आणि मग जेव्हा मम्मी बाजारातून यायची ना, म्हणजे असं भाजीपाला सगळं घेऊन, मग आम्ही सगळे टोपल्या वगैरे पिशव्या काय असतील ते भाजीपाला ती निवडून द्यायची, आम्ही लगेचच ते भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि ती बाजारात गेली ना, ती कधी घरी येते असं ओढ लागायची, कारण ते बाजारातून ना ते बाजारात मिळणारे ते भजे नसतात का, ते आणायचे. आणि खूप आम्ही आवडीने खायचो ते भजे. दोन दोन चार चारच वाट्याला यायचे, पण खूप आवडीने खायचो. आणि टेस्ट पण त्याची वेगळी लागायची. लहानपणची अशी आठवण आहे आमची बाजारच्या दिवशीची. म्हणजे आत्ताही आठवलं ना तर असं छान वाटतं की नाही का आपण किती निरागस होतो, आपण एक दोन भजे पण खाण्यासाठी किती आनंद व्हायचा आपल्याला. पण असं आता ते भजे दिले तरी खाऊशी वाटत नाहीत. म्हणजे वेळ असते ना त्यावेळी ते सगळं एन्जॉय करूनच घेतलं पाहिजे आपण. तर या ठिकाणी मी आता पुदिना ठेवते मी. आणि पुदिन्याला ना मी असं हे टिश्यू पेपर ठेवलेला आहे, म्हणजे पाणी सुटू नये म्हणून त्याला, आणि पाणी सुटलं तरी ते त्याच्यात शोषलं जावं. त्या अगोदर भेंडी पण मी एका टोप एका डब्यात ठेवली होती. आणि आता पुदिना पण सगळा भरून झाला, भरपूर पुदिना निघाला त्या जुडीला. आणि हे ना लगेचच्या लगेच निवडून ठेवलं तर बरं, नाहीतर मग वेळ मिळत नाही वेळ मिळत नाही म्हणून मग ते तसंच राहतं. आणि अक्षरशः ह्या पालेभाज्या ख सडून जातात, पण मग राहिलं का तसंच राहतं. म्हणून मग माझं असं असतं ना, ज्या दिवशी बाजार आणला ना त्या दिवशी कितीही उशीर होऊ देत, कितीही काय, मी बाकीचे कामं तसेच ठेवते, पण अगोदर हे सगळं करून घेत असते. पण मला मी मी रात्री बारा वाजेपर्यंत आवरत बसले होते आणि आवरल्यानंतरच मी झोपले. कारण का ना मग ते माझं राहिलं, मी नाही का सांगितलं, राहिलं तर राहिलंच राहतात मग ते कामं. दुसऱ्या दिवशीच्या कामांमध्ये हे कामं परत मग दुसऱ्या दिवशीचा पण निम्मा वेळ ह्याच्यातच निघून जातो. त्यापेक्षा ते जेव्हाचे तेव्हा केलेले बरे. तर पुदिना, मेथीची भाजी आणि कोथिंबीर तिन्ही पण मी अशाच पद्धतीने ठेवलेलं आहे, त्याला टिश्यू पेपर लावून, कारण पालेभाज्यांना तसंच ठेवते मी. आणि कोथिंबीर निवडताना ना मी कायम तुम्हाला सांगते की नाही का मी अशा पद्धतीने कोथिंबीर निवडत असते. म्हणजे कोथिंबीरचे पानं पानं एका ह्याच्यात आणि कोथिंबीरचे देठं एका डब्यात ठेवत असते. आणि हे दे देठं ना मी जेव्हा आपण ग्रेव्हीच्या भाज्या किंवा काळ्या मसाल्याच्या भाज्या किंवा काही असं वाटणाच्या भाज्या करतो ना, तर त्यामध्ये हे देठं टाकले ना त्या भाजीचा टेस्ट आहे ना एक नंबर येते. आणि आणि कोथिंबीरचा जो वास आहे ना किंवा जो सुवास आहे ना तो कोथिंबीरच्या पानात कमी पण देठात जास्त असतो, त्यामुळे मी हे आवर्जून अशा पद्धतीने कोथिंबीर निवडताना वेगळा डबा करते. तर चला अशाच पद्धतीने छान असं सगळा बाजार व्यवस्थित निवडून वगैरे ठेवला आणि छान छान टिप्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर केल्या आणि काही माझ्या जुन्या आठवणी पण होत्या लहानपणीच्या, त्या पण तुमच्यासोबत शेअर केल्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.